भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संसदेत अपमान करणाऱ्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पदावरून बडतर्फ करावे या मागणीसाठी आज पुन्हा वर्धेतील जनता रस्त्यावर उतरली आज गांधी पुतळ्याजवळ संविधानप्रेमी विचार मंचच्या वतीने जोरदार धान्य आंदोलन करत मनुस्मृतीचे दहन करण्यात आले संपूर्ण देशात भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करीत असताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख करून देशातील जनतेच्या भावना दुखावल्या आहेत त्यामुळे देशभरात अमित शहा यांच्या विरोधात तीव्र आंदोलने चालू आहेत वर्धेतही आज हे तिसरे आंदोलन झाले अमित शहा यांना बडतर्फ करण्याची मागणी करण्यात आली

जाम मुर्दाबाद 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 अरे नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी मोदी चलेगी होश में आओ होश में आओ होश में आओ होश में आकर बात करो बात करो बात करो ये बोदिशा मुर्दाबाद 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 امید شاچا নিষেধ होतो उम्मीद شاچا নিষেধ होतो कधी बाराचा নিষেধ होतो उतरून जायचा होश में आओ होश में आओ होश में आओ बात करो जाओ जाओ დაიचे नाही चलेगी नाही चलेगी नाही चलेगी हमारी चलेगी नाही चलेगी बात नाही चलेगी उम्मीद شا होश में आओ होश में आओ सारी पार होश में आओ होश में आओ सारी पार होश में आओ होश में आओ होश में आओ पुरस्कारकर्त्यांचा निषेध असो निषेध असो निषेध असो मानवी स्फूर्ती असो निषेध बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भारत माता की जय हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत भारताच्या उपेक्षित वंचित आणि शोषित जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी संपूर्ण आयुष्य खर्ची केले आणि अशा या महामानवाच्या विरोधात जे अपमानास्पद वक्तव्य ह्या भारताच्या तळीपार गृहमंत्र्यांनी केलेले आहे ते अत्यंत निषेधार्थ आहे आणि ह्या वक्तव्याचा म्हणजे लोकशाहीच्या मूल्यावर आघात करण्यासारखा हा हे वक्तव्य आहे आणि ही भारताची जनता ही जी लोकशाहीवर आधारित हे जे आज आपला देश चालत आहे आपल्या संविधानावर चालत आहो ही जनता कधी त्यांना माफ करणार नाही त्यांनी जे म्हटलं की बाबासाहेबाचं नाव घेऊन काय करता देवाचं नाव घेतलं तर तुमचं स्वर्ग शर, तुम्हाला स्वर्ग मिळेल म्हणजे त्यांनी बाबासाहेबांना किती त्यांनी लेखाचं आज ह्या ही परिस्थिती आपल्या या लोक लोकशाहीच्या मार्गाने चालणाऱ्या या संविधानाच्या मार्गाने चालणाऱ्या देशामध्ये हे मनुस्मृतीवादी लोक हे आणत आहे आणि जनतेने आता आपल्या या, या सर्व जनते बाबासाहेब केवळ एका समाजाचे नव्हते संपूर्ण देशाचे संपूर्ण जनतेचे होते आणि म्हणून आपल्याला आता ही वेळ आलेली आहे की आता आपल्याला सतर्क राहायची वेळ आलेली आहे त्यांना संविधान बदलवण्याची जी त्यांची मागची मनोकामना होती ती ह्या देशातील जनतेने पूर्ण होऊ दिली नाही जर त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी बाबासाहेबांचे सवी आपले जी लोकसभा जिथे होते जिथे ह्या देशाचं कामकाज चालते सांसद ते सांसदमध्ये ते तिथके पुतळे आणि फोटो हटवून दाखवावं यांच्यामध्ये जर हिंमत असेल तर हे ज्या पद्धतीने आज हे वक्तव्य करत आहे त्यांना वाटत आहे की ही देशातील जनताची धार बोथट झाली आहे ही दार बोतट झालेली नाही आहे निश्चितपणे ही जनता उ उसळेल आणि ह्या देशामध्ये ज्या पद्धतीचं यांचं हे राजकारण गडूळ राजकारण समाजात तेढ निर्माण करण्याचं राजकारण जे चालू आहे ते राजकारण उधळून लावल्याशिवाय ही जनता स्वस्त बसणार नाही निश्चितपणे ज्या मनुस्मृतीच्या आधारे हे लोक ह्या देशामध्ये राज्य आणू इच्छित आहे त्याचं दहन झालंच पाहिजे कारण की ह्या देशाला ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं ह्या देशामध्ये जे संविधान तयार झालं बाबासाहेबांच्या बाबासाहेबांनी बाबा ह्या देशाला ही जे दिला है, जे देश है, है देशा जी घटना आणि संविधान दिलं आहे हे संविधानावर आज संपूर्ण देश चालत आहे आणि सर्व न्यायपालिका असो अर्थव्यवस्था असो ह्या देशाची सामाजिक व्यवस्था असो आणि शिक्षण व्यवस्था असो की सर्व ह्या संविधानाच्या भरोशावर चालत आहे आणि ह्या संविधानाला जर कोणी हानी पोहोचत असेल तर निश्चितपणे हे मनुस्मृती जे आणणारे लोक आहेत त्यां ज्यांचे विचार आहे त्याचं आम्ही आज इथे दहन केलेलं आहे